दहशतवादी हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा, दहशतवादी हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा, दहशतवादी हल्ला करणाऱ्या पाकिस्तान.
भारत माता की भारत माता की
वंदे वंदे वादिनी लोकांचा, मुस्लिम दार्जिलिंग लोकांचा, मुस्लिम दार्जिलिंग लोकांचा, दहशतवाद्यांना साथ देणाऱ्या लोकांचा, दहशतवादी लोकांना साथ देणाऱ्यांचा.
शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने काल जो दहशतवादी भ्याड हल्ला झाला त्याच्यामध्ये जे सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला आहे, त्यांचा कुठलाही दोष नसताना त्यांना आज या ठिकाणी जो त्यांच्यावर हल्ला झाला त्याचा आम्ही भ्याड निषेध करण्यासाठी, ज्याचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी महिला आघाडी असेल, युवासेना असेल, शिवसैनिक असतील, ही सर्व या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आणि आम्ही या देशाचे नागरिक म्हणून आम्ही एकच आज या पंतप्रधान आणि गृहमंत्री साहेबांना विनंती करू इच्छितो की यांचा बिमोड झाल्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाही आहे, कारण की जे कोणी दोषी नसताना त्यांच्यावर अशा प्रकारचा भ्याड हल्ला झाला, त्यांच्या कुटुंबावर जी आज शोककळा पसरलेली आहे त्याचा कोणी भरून निघू शकत नाही, ते त्यांचं दुःख कधीच भरून निघू शकत नाही अशा प्रकारचा. आणि प्रत्येकाला विचारून त्यांच्यावर गोळ्या मारल्या गेल्या, म्हणजे पूर्णपणे हिंदूंवर हल्ला झालेला आहे आणि मुस्लिम नाही म्हणून त्यांच्यावर हल्ला केला. हा जो प्रकार घडतोय हा खूप निंदनीय आहे आणि कुठल्याही प्रकारे याचा ह्या भ्याड हल्ल्याचा कुठेही समर्थन कोणी करू नये, जेणेकरून त्या मृतात्म्यांना कुठल्याही प्रकारे त्याचा त्रास होईल. आणि ह्या हल्ल्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी भाई असतील, अमित शहा असतील, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, या सगळ्यांनी मिळून त्याचा बिमोड केला पाहिजे. हीच आमची कल्याण शिवसेना शहर शाखेची मागणी आहे. मुर्दाबाद.
पाकिस्तान.